हा शिल्पा, कसं वाटतंय after twenty one days challenge आज कम्प्लीट झालंय?
खरंच खूप छान वाटतंय आज. खरंच मगाशी त्या मॅम म्हणाल्या तसं चेहऱ्यावर एक उजेड पडलाय आणि अ, चेहरा खरंच <laughs> सॉफ्ट झालाय आणि अ, म्हणजे सगळ्या मैत्रिणींबरोबर करताना ना फेस योगा खरंच खूप छान वाटते.
<laughs>
घरातली कामं पटापट आवरून जेवण जेवण आणि साडेनऊ वाजता आपल्याला फेस योगा करायचे, त्यासाठी मी एकवीस दिवस छान वाटलं करताना.
हम्म.
त्याच्यामुळे पुढे जमेल तसं मी जॉईन करेन, पण खरंच खूप छान वाटतंय.
हम्म. येस. ओके. तर ते कसं सगळ्यांना ग्रुप बरोबर एक ग्रुपची एक एनर्जी असते ना, ग्रुप बरोबर आपण जेव्हा करतो तर ग्रुपची एक वेगळी एनर्जी असते.
त्याच्यामुळे खरंच म्हणजे खूप खूप thank you. हा.
त्यामुळे मग ते, कारण आपण घरी असं म्हटलं ना की आपण जाऊन करूया, मग आपण कंटाळा करतो आणि तो टाइम स्पेसिफिक आपण काढून स्वतःसाठी तेवढा वेळ देत नाही.
नाही. हम्म.
मग जेव्हा आपण एखादा असा ग्रुप जॉईन करतो त्यामुळे ती एनर्जी वेगळी असते. तर अं, म्हणूनच म्हटलं हे आपण चालू करूया, आपल्याबरोबर सगळ्यांना फायदा होईल. आणि thank you so much, तुम्ही सगळ्यांनी जॉईन केलं म्हणून thank you. Thank you Shilpa.
आणि सगळ्या मैत्रिणींबरोबर ना हे होऊन जातं.
Yes yes, सगळ्यांबरोबर होतं, आपण एकटं करायला गेलं की नाही होत. Yes, thank you Shilpa.
हा, thank you.